हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 32वी कथा श्री स्वामी बलदेवदासजी यांची आपण ऐकत आहोत. त्याचा आता आपण दुसरा भाग ऐकूया. गोविंददासजींच्या जवळ आता वृंदावनमध्ये हे बलदेवदासजी राहत होते. त्या काळामध्ये शुकसंप्रदायातले दिल्लीच्या गुरुद्वारा येथे राहणारे एक रसिक संत होते, श्री मोहनदासजी म्हणून. ते नेहमी वृंदावन येथे युगुलघाट येथे ग्वालियरवाला मंदिरमध्ये येऊन राहत असत. त्यांचा प्रेमपयोधी नावाचा एक ग्रंथ अतिशय प्रसिद्ध झालेला होता. त्यांचा संघ बलदेवदासजी यांना अतिशय आवडत असे. त्या संघामध्ये अनिर्वचनीय सुखाचा त्यांना अनुभव येत असे. म्हणून ते आले की जास्तीत जास्त त्यांच्याबरोबर बलदेवदासजी हे आपला वेळ घालवत असत. हे दोन्ही संत राधाकृष्णांच्या लीलांचं रसमयी वर्णन एकमेकांशी करत आणि ऐकत भावसमाधीमध्ये बुडून जात असत. अशा प्रकारे नित्यसाधनेमध्ये बलदेवदासजी यांचा वेळ अतिशय छान तिथे जाऊ लागला. बलदेवदासजी यांना अशी सवय होती किंवा त्यांचं सवरत होतं की ते रोज सकाळी 3 वाजता उठून वृंदावनाची परिक्रमा करत असत आणि त्या परिक्रमेमध्ये त्यांचा नामजप चालू असे. एक दिवस अशा प्रकारे परिक्रमा करत असताना एका ठिकाणी त्यांना खूप मोठा भंडारा होत आहे असं दिसलं. खूपसे साधू तिथे बसून प्रसाद भोजन करत होते. त्या सर्वांनी बलदेवदासजी यांना बोलावून प्रसाद घेण्याचा आग्रह केला. बलदेवदासजी म्हणाले की मी अशा वेळी प्रसाद किंवा काहीही खात नाही. तेव्हा मग निदान बांधून देतो ते घेऊन जा, असा त्यांनी आग्रह केला आणि एका पंचामध्ये त्यांना काही प्रसादाचे पदार्थ बांधून दिले. ते घेऊन आपली परिक्रमा पूर्ण करून कुटीवरती बलदेवदासजी आले. मग आपल्या नित्यनियमांचं पालन करून त्यांनी जेव्हा ते उपरण सोडलं तेव्हा आतमध्ये त्यांना अखाद्य असे पदार्थ भरलेले दिसले. त्या अंगोछ्यासहित त्यांनी ते सगळं फेकून दिलं. पुन्हा यमुना स्नान करून स्वतःला त्यांनी पवित्र केलं. त्यांच्या अर्थातच लक्षात आलं की ही सर्व भूतमंडळी होती आणि पूर्वीही कधी त्यांना हे दृश्य दिसलेलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी नेहमीच्या शिरस्त्यांनी ते जेव्हा पुन्हा प्रदक्षिणा करू लागले तेव्हा त्याच ठिकाणी त्याच साधूच्या रूपामध्ये भूतांची मंडळी त्यांना पुन्हा भेटली. तेव्हा तिथे जवळ जाऊन कौतूहलाने त्यांनी विचारलं की तुमचं असं का बरं झालं, हे सगळं अशी गती का मिळाली तुम्हाला?
उत्तरादाखल ते सर्व म्हणाले की आम्ही वृंदावन येथे राहणारेच आहोत सगळेजण. आम्ही ठाकूर सेवेसाठी आलेलं जे धन होतं आणि जी बाकीची सामग्री होती त्याचा ठाकूर सेवेत उपयोग न करता स्वतः त्याचा आम्ही उपभोग घेतला. त्या पापामुळं आम्हाला ही योनी प्राप्त झालेली आहे. आम्ही जेव्हा मरण पावलो तेव्हा वृंदावन येथील रहिवासी असल्यामुळे यमराज यांचा अधिकार आमच्यावर नाही, म्हणून ते आम्हाला घेऊन गेले नाहीत. त्यांनी आमचा अवेर केला, त्यामुळं तेही घेऊन गेले नाहीत. आणि आता श्रीकृष्णांनी आमचा कधी जेव्हा उद्धार करावा तेव्हाच होणार, म्हणून आम्ही ह्या इथेच ह्या सूक्ष्म देहानी राहून अशा प्रकारे भूतेश्वराच्या शासनामध्ये आपल्या कर्माचं फळ भोगत आहोत. खरोखरी किती मोठी गोष्ट आहे ही की एखाद्या देवाच्या सेवेमध्ये जर आपण असू तर तिथं आलेल्या कुठल्याही गोष्टीचा आपण स्वतः उपभोग घेऊ नये, नाहीतर ही अशी अवस्था होते. बलदेवदासजी हे अत्यंत उत्तम असे संगीतज्ञ होते. ते स्वतः उत्तम गायन करीत असत. त्यामुळं नेहमी तानपुरा घेऊन ते आपल्या ठाकूरजीच्या समोर बसून अत्यंत भावभिनी अशी गानसेवा करत असत. श्रीमद भागवताचा नित्यपाठही करीत असत आणि तुळशीच्या मण्यांची जी हजारी माळ असते त्याच्यावरती नामजप करत असत. जपाच्या बरोबर प्रेममंजरीच्या भजन पद्धतीप्रमाणे मानसिक लीलास्मरणही ते करत असत. त्यांना व्रजभूमीतील वृक्ष आणि लता यांच्या सान्निध्यामध्ये त्यांच्या खाली बसून भागवत पाठ करणं आणि नामजप करणं अतिशय आवडत असे आणि त्यांच्या खाली बसून, त्यांच्या सावलीमध्येच, त्यांच्या सानिध्यात बसून नाम घेत असताना त्यांना अतिशय चांगला अनुभव येत असे. एक एक वेळा तर त्यांचं मन त्याच्यामध्ये इतकं रममाण होई की सगळा दिवस ते त्या पद्धतीने नामजपात घालवत आणि त्यावेळेला अर्थातच तहान भुकेची त्यांना काहीही पर्वा नसे. एकदा ते असेच बरसाना इथे गेलेले होते. तिथे विलासगड या भागाच्या जवळ जरा थोडंसं जंगल होतं आणि तिथल्या लता मंडपाच्या खाली बसून ते भजन करीत होते. भजनामध्ये ते इतके भावाविष्ट झाले की 3 दिवस ते त्याच ठिकाणी तसेच बसून भजन करीत राहिले. आणि त्या काळामध्ये अर्थातच खाण्यापिण्याचा किंवा देहधर्माचा काही प्रश्नच नव्हता. त्यांची वृत्ती अयाचक असल्यामुळे कुणी खायला दिलं तरच ते खाणार, नाहीतर ते काही मागणार नाहीत. आणि इथे बरसानामध्ये त्यांना कोणी ओळखत नव्हतं आणि जे तो त्यांना ओळखत होते त्यांना हे कुठे जाऊन बसले त्याचा पत्ता नव्हता. त्यामुळे कुणी येऊन खायला देण्याचा आणि त्यांनी खाण्याचा प्रश्नच नव्हता.
ही सगळी त्यांची अवस्था बघून राधाराणीला मात्र आता राहवलं नाही. तिने पुजाऱ्याच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितलं की माझा एक अनन्य भक्त बलदेवदास हा विलासगडच्या जवळच्या एका लता मंडपामध्ये 3 दिवसापासून भुकेला राहिलेला आहे आणि नित्य मला स्मरत आहे. तू माझा हा प्रसाद आजचा त्याच्याजवळ नेऊन दे. अर्थातच पुजारीने श्रीजीच्या आज्ञेचं पालन केलं. पुजारीने आणलेला प्रसाद बलदेवदासजी यांनी प्रेमाश्रू विसर्जन करत अत्यंत प्रेमाने ग्रहण केला. पुजारीने अर्थातच त्यांना साष्टांग नमस्कार केला आणि ही हकीकत आता तो सगळीकडे सांगणार आणि याची सगळीकडे वाच्यता होणार हे बलदेवदासजी यांच्या लक्षात आलं. त्यामुळं प्रतिष्ठेच्या भयाने त्यांनी ताबडतोब ते स्थान सोडलं आणि गहवर वन इथे ते निघून गेले. तिथे एकांतामध्ये बसून आणि प्रेमाश्रूंनी आपली आपली वस्त्र सिक्त करत ते राधाराणीची प्रार्थना करू लागले. हाय करुणामयी, या अधम व्यक्तीवरती तू किती कृपा केलीस, पण तू अशी अदृश्य राहून विरहाची वेदना का बरं मला देते आहेस? परोक्षमध्ये कृपा करून परहस्ते माझ्यावरती कृपेचा वर्षाव करीत उत्कंठेचं वर्धन करतेस आणि प्रत्यक्षात मात्र दूर राहतेस, मला दर्शन देत नाहीस आणि माझ्या प्राणांची तळमळ करवतेस. अशा प्रकारे मला तुझ्या दर्शनाची तहान तशीच ठेवून, मला असं तडफडत ठेवून तू किती दिवस माझी परीक्षा बघणार आहेस स्वामिनी? अशा प्रकारे मनातल्या मनात ते आक्षेप करत रडत बसलेले असताना अचानक त्यांना समोर एक अलौकिक दृश्य दिसू लागलं. त्यांना आपल्या सख्यांसह राधाराणी फुलं गोळा करीत असलेली दिसली आणि <clears throat> पाहता पाहता राधाराणी किंचितशी पुढे आली आणि त्यांच्याकडे पाहत म्हणाली, वेडी, मी कुठे तुझ्यापासून दूर आहे? आता ही राधाराणीचे जे शब्द होते वेडी, याचा अर्थ असा होता की राधाराणीच्या सखीच्या म्हणजेच मंजिरी रूपामध्ये ती या बलदेवदासजी यांना पाहत होती. त्याच क्षणी स्वरूपसिद्धी झाली आणि मंजिरीच्या स्वरूपामध्ये राधाकृष्णाच्या अष्टकालीन सेवेमध्ये आता बलदेवदासजी तल्लीन राहू लागले. त्यांचं मन त्याच्यामध्ये इतकं रमू लागलं की आता त्यांच्याजवळ असलेल्या गुरुदेवांच्या खडावा आणि ठाकूरांची मूर्ती याची बाह्यातकरी सेवा पूजा करणंसुद्धा त्यांना आता जड वाटू लागलं. कारण भावसमाधीमध्ये बुडलेलं असल्यावरती बाहेर कशाचाही त्यांना शुद्धच राहत नसे.
त्यामुळे आता त्यांच्या मनात येऊ लागलं की आता आपल्याला ही सेवा दुसऱ्या कुणाला तरी सोपवावी लागेल आणि तसा एखादा योग्य शिष्य आपल्याला मिळायला पाहिजे की ज्याच्याकडे आपण ह्या गुरुदेवांच्या पादुका आणि ही ठाकूर मूर्ती देऊ शकू. त्यावेळेला आतून श्रीजींची म्हणजेच राधाराणीची त्यांना प्रेरणा झाली. अलवर येथील बहादूरपूर येथे जायला राधाराणीने सांगितलं. तिथे चरणदासी संत श्री दंडोती रामजी यांचं एक स्थान आहे आणि तिथे बिहारीजीचं एक मंदिर आहे. तिथे श्री शिवदयालजी नावाचा एक नवकिशोर मुलगा आपल्या आजोळी राहून विद्याध्ययन करीत आहे आणि त्याच्याजवळ तू जा असं राधाराणींनी सांगितलं. त्याप्रमाणे बलदेवदासजी बिहारीजीच्या मंदिरामध्ये गेले. तिथे त्या नवकिशोराची यांच्याशी भेट झाली. त्याला पाहताच बलदेवदासजी यांच्या अनुभवी नजरेने हे जाणलं की ह्या मुलाच्याद्वारे भविष्यामध्ये चरणदासी संप्रदायाचा विशेष उत्कर्ष होणार आहे. म्हणून त्यांनी त्या मुलाला आपलं शिष्य बनवून घेतलं आणि या नवकिशोर श्री शिवदयालजी ह्यांनीसुद्धा अत्यंत सहर्ष बलदेवदासजी यांना आपलं गुरु म्हणून स्वीकार केला. त्यांच्याकडून अनुग्रह घेऊन आता तो श्री रसमाधुरी शरणजी या नावाने प्रसिद्ध होणार होता. आणि खरोखरी पुढे आपल्याला ह्यांचंही चरित्र पाहायचं आहे. श्री रसमाधुरी शरणजी ह्या नावाने संप्रदायामध्ये एक अत्यंत प्रसिद्ध संत म्हणून ते पुढे मानले गेले. गुरुदेवांच्या पादुका आणि आपण सेवा करत असलेली श्री विग्रह ही या नवकिशोर युवकाला म्हणजेच आपल्या शिष्याला दिल्यानंतर आता भौतिक जबाबदारीमधनं बलदेवदासजी निवृत्त झालेले होते. आणि आपली ही अलौकिक संपत्ती जेव्हा त्यांनी दुसऱ्याला दिली त्याचाच अर्थ असा होता की आता आपलं शरीरही त्यांना वसुंधरेला सोपवायचं होतं आणि श्रीकृष्णाच्या लीलेमध्ये प्रवेश करायचा होता. त्याप्रमाणे खरोखरी सन 1958 साली आषाढ शुद्ध नवमी या दिवशी त्यांनी आपल्या लौकिक लीलेचं संवरण केलं आणि श्रीकृष्णाच्या दिव्य लीलेमध्ये नित्यासाठी प्रवेश केला. अशा प्रकारे एका सुंदर जीवनाचा अंतही तसाच सुंदर प्रकारे झाला. हरि ओम.